ढोल ताशांचा नाद, शंखाचा गजर आणि लाल गुलालाचा वर्षाव यामध्ये देवीची मूर्ती घरात येते आणि त्या क्षणी संपूर्ण घर दिव्य ऊर्जेने भरून जातं. नवरात्रीमध्ये देवी आणताना घ्यायची खरी काळजी हे तुम्हाला कुठेही नीट सांगितलं जात नाही. घराची शुद्धी फक्त स्वच्छता की आध्यात्मिक ऊर्जेचं संरक्षण? फक्त झाडू पोछा नाही, तर गंधक, गंगाजल, गोमूत्र याने शुद्धीकरण हे ऊर्जेचं संरक्षण मानलं गेलं आहे. पण आजच्या आधुनिक घरांमध्ये हे पद्धती सोडून फक्त डेकोरेशनवर भर का दिला जातो? हेच एक मोठं कारण आहे की घरात देवी आल्यावरही सकारात्मक स्पंदन जाणवत नाही. शुभ मुहूर्त परंपरा की श्रद्धेवर अवलंबून? शास्त्रात अभिजित मुहूर्त प्रातःकाळ शुभ मानले आहे. पण काही लोक म्हणतात, श्रद्धा असेल तर कुठलाही काळ चांगलाच. इथेच वाद निर्माण होतो. मुहूर्ताशिवाय प्रतिष्ठापना योग्य की अयोग्य? देवीचं स्वागत माहेरवाशीण की Adyashakti? परंपरेत देवीला माहेरवाशीण मानतात, पण तत्वज्ञानात ती Adyashakti आहे जी सृष्टीला चालवते. देवीला पाहण्याची दृष्टीच घरातील ऊर्जेला ठरवते. शुद्धता आणि नियम, अंधश्रद्धा की जीवनशैली? नवरात्रीत मांस, मद्य, कांदा, लसूण टाळतात. काहींच्या मते हे फक्त अंधश्रद्धा आहे, तर काहींना हे सात्विक जीवनशैलीचं शास्त्रशुद्ध रहस्य वाटतं. प्रेक्षकांना प्रश्न पडतो, देवी प्रसन्नतेसाठी की शरीर मन शुद्धीसाठी? कलश स्थापना, प्रतिकात्मक विज्ञान. सात धान्य, गंगाजल, नारळ हे फक्त विधी नसून जीवनाचं चक्र आहे. आजच्या काळात लोक प्लॅस्टिक कलश ठेवतात, ज्याने परंपरेचं प्रतीक हरवतंय. वादग्रस्त मुद्दा, आधुनिकतेच्या नावाखाली आपण मूळ शक्तीला विसरत आहोत का? मूर्ती आणताना फक्त शोभा की Bhakti? आज काही घरांमध्ये मूर्ती डेकोरेशन पीस म्हणून आणली जाते. खरी परंपरा सांगते, देवीला मनात मंत्र जपत आणावं. देवी घरात येते की फक्त प्लॅस्टर ऑफ पॅरिस? देवीसमोर ठेवायच्या वस्तू, सात्विक अर्पण की सोशल मीडियासाठी फोटोशूट? पूर्वी खीर, दूध, तूप, फळे नैवेद्य असत. आता पिझ्झा, केक अर्पण केल्याचे फोटो ट्रेंडिंग. हे भक्तीचं रूप आहे की धर्माची खिल्ली? नवरात्रीचे नियम फक्त स्त्रियांना की सर्वांनाच? परंपरेत घरातील सर्वांनी नियम पाळायचे असतात. आजकाल फक्त आई, आजी पूजा करतात, बाकीचे फोनवर स्क्रोल करतात. घरातील प्रत्येकावर याचा आध्यात्मिक परिणाम होतो का?
विसर्जन, निरोप की खऱ्या अर्थाने देवीची परतफेड? विसर्जन म्हणजे मूर्तीला पाण्यात टाकणं नव्हे, तर आतल्या शक्तीला जागं ठेवणं. पण आज हे फक्त मिरवणूक आणि डीजेसाठी एक इव्हेंट झालंय. आपण देवीला निरोप देतो की परंपरांना? तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहून सांगा आणि ह्या वर्षी नवरात्रात देवी आगमनात तुम्ही काय काळजी घेणार आणि कोणते नियम पाळणार ते सांगा. धन्यवाद.